जुळ्या सोलापुरातील टाकळीकर बंधूंच्या गंगा लॉन्स या जागेवर किमया स्वप्नसृष्टी या प्रकल्पाचं भूमिपूजन सोहळा रविवारी 6 एप्रिल रोजी रामनवमीच्या शुभमुहूर्तावर करण्यात येणार आहे.
जुळे सोलापूर भागातील टाकळीकर बंधूंच्या गंगा लॉन्स या जागेवर किमया ग्रुपच्या किमया स्वप्नसृष्टी या नावानं 168 सदनिकांच्या 15 मजली गंगा आणि कमल अशा दोन इमारती बांधण्यात येणार असून या प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ रविवारी 6 एप्रिल रोजी श्रीरामनवमीच्या शुभमुहूर्तावर करण्यात येणार आहे, अशी माहिती समीर गांधी यांनी पत्रकार परिषदेत दिली. जुळे सोलापूर भागातील या जागेवर 2 BHK आणि 3 BHKच्या 168 सदनिकांच्या 15 मजली गंगा आणि कमल अशा दोन भव्य इमारती तसंच भगवान श्रीरामाचं भव्य दिव्य मंदिर हे या गृहप्रकल्पाचं आकर्षण आहे. यासोबतच या गृहप्रकल्पात बगीचा, walking, jogging track, community hall, yoga, aerobic centre, solar panel, electric वाहन charging point, common gym, cricket turf, library आणि इनडोअर गेम्स अशा सर्व सुविधा देण्यात येणार आहेत. या पत्रकार परिषदेला किमया ग्रुपच्या संचालिका डॉक्टर दीपाली गांधी, संचालक स्मित गांधी, गंगा लॉन्सचे श्रीकांत टाकळीकर, शशिकांत टाकळीकर आदी उपस्थित होते.
येत्या 6 एप्रिलला आमच्या किमया ग्रुपचं किमया स्वप्नसृष्टी या नावाने टाकळीकर बंधूंच्या जागेवर जुळे सोलापूर येथे गंगालॉन, गंगा पेट्रोलियमच्या शेजारी 168 फ्लॅटचं भूमिपूजन आयोजलेलं आहे. हा या ठिकाणी रामनवमीच्या दिवशी आपण हा कार्यक्रम करत आहोत. या जागेवर आपण राम मंदिरही बांधणार आहोत आणि ह्या 168 फ्लॅटना असंख्य प्रकारच्या सुविधा आणि वेगळ्या वेगळ्या ॲम्युनिटीज आपण दिलेल्या आहेत. याच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने मी आपण सर्व जणांना आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी जरूर या.